MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
गरब्याच्या आयोजनामुळं सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी महिलांना सुरक्षित व्यासपीठ अमृता फडणवीस. गरब्याचं आयोजन केल्यानं महिलांना नृत्य आणि पारंपरिक कला सादर करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्यांचा कलागुण प्रदर्शित होतात आणि त्यांना प्रोत्साहन मिळते. या आयोजनामुळे महिलांना एकत्र येण्यासाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेण्यासाठी एक सुरक्षित आणि आनंदी व्यासपीठ मिळते. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळते आणि समाजात त्यांच्या कलागुणांना अधिक महत्त्व प्राप्त होतं, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर अमृता फडणवीस यांना गरबा खेळण्याचा मोह आवरता आला नाही. गरब्याच्या विविध गाण्यावर त्यांनी काही तरुणी महिलांसह गरबा खेळण्याचा अगदी मनमुराद आनंदही लुटला. यावेळी सहभागी झालेल्या तरुणी महिलांसह अमृता फडणवीस याही गरबा खेळण्यात सहभागी झाल्यानं सर्वांनाच आनंद झाला. छत्रपती शिवाजी नगर नवरात्र उत्सव मंडळ, छत्रपती शिवाजीनगर सांगोला व ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान संचलित ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान आयोजित दांडिया गरबा नाईट दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्या जिजामाला रत्न रणजितसिंह नाईक निंबाळकर, भाजप जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, सुजाता चेतनसिंह केदार सावंत, पुण्याचे माजी नगरसेवक सम्राट थोरात, सिंगर राज संजू राठोड, बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर यांच्यासह हजारो महिला उपस्थित होत्या.